आज आपण आलोय मातोश्री सानेन गोट फार्म यांना भेट देण्यासाठी.
आपल्याला एक शेळी वानवळा म्हणून भेटली होती आईला, हां तिच्या माहेरावर, ते पण फक्त दुधासाठी.
अच्छा, आईला भेटली. बरोबर.
ती जी एक शेळी भेटली होती ती शेळी त्यावेळेस आपल्याला कमीत कमी चार लिटर दूध द्यायची.
हम्म, हम्म.
जॉब सोडून नंतर आम्ही पहिले गावाला आलो.
बरोबर.
आता मला शेळीपालनच करायचं होतं आणि सानेन हेच करायचं होतं.
हम्म, हम्म.
जी पिल्लं होती त्यांना खूप सारे इन्फेक्शन व्हायचे, कारण की ते आपलं मातीवरती होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि दोन वर्षामध्ये माझे पूर्ण दोन लॉट फेल गेले फेल गेले.
फेल गेले.
सुरुवात करताना तुम्ही दहा पंधरा वीस पासून सुरुवात करू शकता, का तर सुरुवात करणाऱ्याकडे नॉलेज नसतं.
बरोबर. हम्म.
आणि हे एक लाईफ स्टॉक आहे. लाईफ स्टॉकमध्ये जोपर्यंत तुम्हाला त्याचं पूर्ण नॉलेज येत नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर ना.